नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा डेकोरेशनचा होणार आहे. आता 2 दिवसामध्ये, आज 25 तारीख, 26, 27, 27ला गणपती, म्हणजे उद्याचा एक दिवस बाकी आहे. काल रात्री आम्ही <clears throat> ते मागचं आहे ना वरचा छत आणि साईडचा हा पार्टिशन लावून घेतलेलं आणि आता झालर बिलर अजून बाकी आहे लावायची, तर तेच आता काम चालू आहे. तुमचं झालं का डेकोरेशन? कमेंटमध्ये नक्की सांगा. पप्पा तिथे हे करतायत, सामान शोधतायत, सर्व प्रॉपर काढतायत, LED वगैरे काढलेले आहेत. आणि हे इकडं आता झालर इथे वरतून लागणार, आता झालर लावूया आणि अजून बाकी आहे, तर आधी झालर लावून घेतो आणि दाखवतो तुम्हाला. तिथून घेतले झालर मारीत इथपर्यंत आलो आहे. हे बघा इथं, आणि इथून अजून घ्यायचे आहे. तुम्ही केलीत का सुरुवात मकर करायला? आम्ही केलेली आहे आता सुरुवात, कालपासून सुरुवात झालेली आहे. आता अजून बाकी आहे, लाईटिंग वगैरे करायची आहे. बघू आता, आधी ही पूर्ण झालर मारून घेतो आणि नंतर बाकीचं करूया. झालर मारून झालेलं आहे पूर्ण आता कंप्लीट, चारी बाजून बघू शकता. आता इकडे आहे ना पार्टिशनच्या वरती LED या ट्यूब लावून घेतलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8, 8 ट्यूब आहेत इथं अशा बघू शकता हे. आणि तोरणं 1 2 ही तोरणं ह्या साईडला लावायची आहेत इकडून. आणि आता सोनूच्या पप्पा इथे झालर मारतायत वर इथून ते तिथपर्यंत अशी.
तोपर्यंत मी ही तोरणं ह्या साईडला लावून घेतो. या साईडून आता तिथून घेतले स्टार्टिंग कोपऱ्यापासून, त्या त्या कोपऱ्यापासून घेतले ते आता इकडे ह्या कोपऱ्यापर्यंत असा तिकडे शेवटपर्यंत तिकडे जायचं आहे लावत लावत. ह्या आता तोरणं अरे थोडीशीच झालीत स्टार्टिंग. आणि सोनूच्या पप्पा आहेत ना तिकडे आपल्या मंदिरात देवाऱ्यात <clears throat> lighting लावत आहेत. LED पट्टा आहे तो, तर तिकडे पट्टा लावतात आणि मी इकडे तोरणं लावतो आहे. सेफ्टी पिन संपलेत आता, इथपर्यंत आलो हे बघा, आणि इथपर्यंत लावलेत. आणि अजून सेफ्टी पिन आता नाहीत, सेफ्टी पिन आणायला लागतील. आणि सोनूच्या पप्पा ते तिकडं मकर पट्टा लावत आहेत इकडे. आता हा पट्टा लावला आणि चांगला दिसतोय. आणि सेफ्टी पिन नाही, नाही तर अजून पूर्ण आता इकडे करायचं आहे सेफ्टी पिन. <coughs> सेफ्टी पिन बघून आपल्या सोनूच्या मम्मी सेफ्टी पिन आहेत त्याच मागाशी तुम्ही ते दगड यूज केलात. पिन भेटलेले आहेत आता सोनूच्या मम्मीने दिला.
टेबलावर लागते पक्का.
आपला आता तोरण लावून झालेलं आहे इकडे लाईटीचं, हे बघा पूर्ण कंप्लीट केलं. आणि थोडं उरलं होतं ना ते ह्याच्यामध्येच हे करून टाकलं परत एक, हे बघा असं ते इथपर्यंतच पुरलं. आता आपलं तोरण लावून झालेलं आहे कंप्लीट. आता <clears throat> पट्टा लावायचा आहे, तो बाहेर लावायचा आहे डोरला. तर आधी बाहेरच्या डोरला पट्टा लावून घेऊया. हा इथे पट्टा आहे, हा बघा, हा पट्टा आता आपल्याला बाहेर लावायचा आहे खल्यामध्ये समोरच्या दरवाजाला. तर आता पट्टा लावून घेऊया. पण ह्या पट्ट्याचा कसं आहे माहिती आहे, इकडं मागे आहे ना हे ह्या मार्बलचा आहे ना, त्याच्यामुळे ते काय ठोकता येत नाही आणि चिपकवला तरी ते सपोर्ट नाही करत. त्याच्यामुळे असंच आता बघायला लागेल, वरतून घ्यायला लागेल. ह्या खिडकी, ह्या दोन खिडकी आणि ह्या असा क्रॉस घ्यायचा आहे. बघूया आता. आता तिकडच्या खिडकीला पट्टा लावून झालेला आहे, वरतून घेतला तिथून आणि आता इथपर्यंत आलो आहे. बघा बांधत आलो, कारण ही स्टाईल आहे ना, ह्या खिला नाही मारू शकत. पहिल्या भिंत होती ना चिऱ्याची प्लॅस्टरची, तर पहिलं खिला ठोकून होत होता, मग ते डोअरला दरवाजाला पण असा येत होता. पण आता कसा स्टाईल आहे त्याच्यामुळे भिंत ह्या खिला जाऊ शकत नाही, म्हणून आता मग सुतरने बांधत आलो आहे. तुम्हाला दाखवतो नंतर कंप्लीट झाल्यावर बांधून. हे आता इथं थोडा बांधून घेतो. पट्टा आता आपला लावून झालेला आहे खिडकीला पूर्ण वरतून असं इकडे या साईडला चौकोनी. आता इकडे समोर बरोबर एकदम मेन गेटच्या इथे लटकन लावायचे आहे आपल्याला. ते बघा नल्यावर चढलेत घरावर. कागद लावतायत वरती येल्लोवाला, पाणी गलत असेल म्हणून साठी.
ये. गाडीवर नाही ना वाटत आहे. हम्म.
लागतंय
हा काय का त्या कोपऱ्यावर लाव.
पण हे लागत नाही.
तिकडचा एक कोपरा.
हे जंगेला वाटतं, पुढे हे जातच नाही. हे पण चांगलं स्क्रू आहे, पण हे लांब आहेत ना तर बरोबर नाही.
हा तुकडं कमी करायला लागतो.
आता आपला गणपतीचा टेबल उभा करून झालेला आहे, स्क्रूनी वगैरे फिट केलेले आहेत. हे दोन टाईट नाही केलात
करायचं.
पप्पा तिकडचे करतायत, सोनूचा पप्पा इकडे.
वर कसं जातोय तिकडनंच राहा. झालं आत टाक, आत टाक, आत टाक, आत जाऊन दे झालं.
झालं.
म्हणजे हे खिल्ले दे.
मोठं.
इकडे परत आहे ना याच्या खाली.
हे खिलं.
आता मागचा ग्रीन पडदा लावलेला आहे तो, आणि वरती छत लावलेलं आहे. ते इथे गणपती बाप्पा बसणार समोर.
लाईटी वर करायला लागतील.
कुठल्या अजून वर
सही आहे, सही आहे. राहू दे.
आमच्याकडे लाईट गेले आणि खालून ह्या पिंकवाला टेबलला खालून हा पिंकवाला पडदा लावलेला असं. आणि इकडे फुलं वगैरे लावायचे आहेत वरतून. लाईट गेला त्याच्यामुळे दिसणार नाही, नंतर झाल्यावर सर्व दाखवेन. सर्व फुलं वगैरे ह्या ह्याच्यात आहेत. सोनूच्या बाप्पा ओपन करतायत. मंडळी, आता रात्रीचे 10 वाजायला आले आहेत, म्हणजे 10ला 5 मिनटं असतील. आणि आत्तापर्यंत करतच होतो आम्ही आणि एवढं केलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. थांबा,
मला बोल नाही.
हे बघा, मागच्या त्या लाईटी वगैरे, हे तोरणं, फुलं वगैरे केलेले आणि पडदे वगैरे, लाईट वगैरे, कनेक्शन अजून काय काय जणांना लावायचं आहे. तोरणांना पण इकडे लावलेलं आहे कनेक्शन आणि काय काय जणांना पट्ट्यांना वगैरे कनेक्शन लावायचं आहे. आणि अजून लटकन बाकी आहे ना, ती उद्या लावायला लागेल बाहेर खाल्यात. आणि बाकी हे असं केलेलं आहे. हे बघा, समोर आता इथे गणपती बसणार आणि या साईडला गौरी आणि इकडे असं. आणि आमची सोनूची आहे तिकडे आहे, बघते. आणि ह्या साईडून असं आहे.
गवर येणार का?
आता मी खाल्यात आलो आहे आणि खाल्यात दाखवतो हे दोन्ही खिडकींना लावलेले पट्टा. आणि अजून आता इकडं मागे आहे ना, इकडे ह्या साईडला लावायचं आहे, तर ते लटकन लावायचं आहे मी बोललो होतो. आणि आता इथून तुम्हाला दाखवतो आतमध्ये आजच्या दिवसात जेवढा केलेला तेवढा. हे बघा इकडे
त्या फुलं आहे ना, त्या
डेकोरेशन आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दुसरा
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुमचं डेकोरेशन झालं की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. चला.
आता.